C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वंदे भारत ट्रेनचा विस्तार नांदेडपर्यंत होणार. खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांच्या प्रश्नावर केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे संबंधित विभागाला सर्वे करण्याचे निर्देश. नांदेड हैदराबाद, नांदेड नागपूर दरम्यान वंदे भारत ट्रेन सुरू करावी, तसेच मुंबई जालना वंदे भारत रेल्वे नांदेडपर्यंत विस्तारित व्हावी. शिवाय नांदेड रेल्वे स्टेशन परिसर स्वच्छता यासाठी खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांनी राज्यसभेत अतारांकित प्रश्न मांडले. या अनुषंगाने केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी वंदे भारत नांदेडपर्यंत विस्तारित करण्याच्या अनुषंगाने संबंधित विभागाने तातडीने अहवाल सादर करावा असे आदेश दिले आहेत. त्यामुळे जालनापर्यंत येणारी वंदे भारत नांदेडपर्यंत येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मुंबई जालना असलेली वंदे भारत रेल्वे नांदेडपर्यंत सोडावी यासाठी खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री यांच्याकडे यापूर्वीच पाठपुरवठा केला होता. शिवाय राज्यसभेतही त्यांनी प्रश्न उपस्थित केला. खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सकारात्मक उत्तर देत वंदे भारत जालनाहून नांदेडपर्यंत विस्तार करण्याच्या अनुषंगाने सर्वे करण्यासाठी आपण संबंधित विभागाला आदेश दिल्याचे लेखी पत्र केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे यांना पाठवले आहे. शिवाय या अनुषंगाने राज्यसभेत बोलताना केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की वंदे भारत ट्रेन सेवा समावेश व विस्तारासह गाड्यांच्या नवीन सेवांचा समावेश करणे हा रेल्वे मंत्रालयाचा चालू प्रक्रियेचा भाग आहे, जो प्रवासी मागणी, कार्यरत व्यवहार्यता, उपलब्ध संसाधने इत्यादींवर अवलंबून आहे. नांदेड रेल्वे स्टेशन परिसर स्वच्छतेच्या प्रश्नासंदर्भात रेल्वे मंत्रालय रेल्वे मंत्रालयाने कळवले आहे की स्वच्छता हा सतत चालणारा प्रक्रियेचा भाग आहे आणि भारतीय रेल्वे सेवा सर्व रेल्वे स्थानकांना व्यवस्थित देखभाल आणि स्वच्छता स्थितीत ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करते. नांदेड स्थानक आणि परिसराची स्वच्छता सुनिश्चित करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने स्थानकाच्या जवळच्या रस्त्याच्या बांधकामाची समस्या सोडवण्याचे तसेच स्थानकाबाहेर असलेल्या दुकानदारांकडून रेल्वे हद्दीत कचरा टाकण्यास प्रतिबंध घालण्यासाठी स्थानिक प्रशासनाशी चर्चा केली, असे त्यांनी म्हटलं. सिटी इंडिया न्यूज साठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर.